सह्याद्री हा शब्दच मुळात मोठा आणि आनंदाचा. आमच्यासारख्या भटक्यांसाठी तर स्वर्गच जणू. तर आज अशाच एका सुंदर ठिकाणाला आपण भेट देणार आहोत, जे सह्याद्रीच्या कुशीत दडून बसलंय आणि आम्हाला खुणावतंय. तर कसं आहे, सह्याद्रीत फिरायला म्हटल्यावर रात्री झोपच येत नाही. सकाळी लवकर उठून लागलो आपल्या तयारीला. सर्व सामान घेतल्यावर आपला घोडा तर काय तयारच होता. लगेच निघालो सह्याद्रीच्या कुशीत नटलेल्या आणि त्या वसलेल्या त्या सुंदर ठिकाणाला भेट द्यायला.
तर मित्रांनो, माझ्या मागं बोर्ड बघू शकता आणि इथे बघू शकता अं, जव्हार सहा किलोमीटर आहे.
तर आजचा प्लॅन आहे kalmandavi water fall, जो जव्हारमध्ये आहे. kalmandavi water fall तुम्ही याचा व्हिडिओ कुठे ना कुठे बघितलाच असेल.
तर जव्हारमधला मोस्ट म्हणजे एकदम जास्त फेमस आहे. हे बघा लिहिलंय कालमांडवी धबधबा. तर आपल्याला कालमांडवीच्या लोकेशनला पोहोचणार आहेत आणि बघा ऑफरोड आहे एकदम, अं, पुढे रस्ता संपला आहे. आता आपण फायनली कालमांडवीच्या अं, म्हणजे लोकेशनला पोहोचलोय. आणि जर तुम्हाला उड्या मारायच्या असतील ना तर अं, त्या साईडला ऐंशी फूट आहे, अं, तिथून उडी मारू शकता. तर आता थरारक अनुभव बघायला भेटेल एक नंबर. राहा, एन्जॉय करा, एक नंबर. चला.